खासदार उदयनराजेंचं सातारच्या वेशीवर जंगी स्वागत. पुणे बेंगलोर महामार्गावर राजे समर्थकांचा लोटला जनसागर. शिरवळच्या नीरा नदी पुलावरून हजारो राजे समर्थकांच्या उपस्थितीत मिरवणुकीला झाली सुरुवात. सातारा लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावरच आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी गेल्या सहा दिवसापासून दिल्लीमध्ये तळ ठोकून असलेले खासदार उदयनराजे भोसले अखेर आपल्या जोरावर सातारा लोकसभेचे तिकीट घेऊनच साताऱ्यात परतले. त्यांचा सातारा जिल्ह्यात जंगी स्वागत केलं जात आहे. सातारच्या सीमेवर असलेल्या नीरा नदीच्या पुलावरून त्यांची रथातून भव्य अशी मिरवणूक काढली जाते, तर ठिकठिकाणी जेसीबीच्या साह्यानं त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत केलं जात आहे. या मिरवणुकीत हजारो राजे समर्थक शिरवळ येथील नीरा नदीच्या पुलावर एकवटले असून या रॅलीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. अखेर आपल्या नेत्याला खासदारकीची उमेदवारी मिळाल्याचा आनंद देखील राजे समर्थकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. नीरा नदीपासून निघणारी ही मिरवणूक रात्रीपर्यंत साताऱ्यात पोहोचणार आहे. या वेळेला शिरवळ ते सातारा या महामार्गावर खासदार उदयनराजे भोसले यांच्या समर्थकांकडून विविध ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. सध्या खासदार उदयनराजे भोसले यांची मिरवणूक नीरा परिसरातून सुरू झालेली आहे. या मिरवणुकीला सातारा शहरासह जिल्ह्यातील हजारो राजे समर्थक एकवटले, त्यामुळे महामार्गावर राजे समर्थकांचा जनसागर ओतल्याचं पाहायला मिळत आहे.